लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगरपालिका या रस्त्यावर एखाद्या व्यक्तीचा जीव जाऊ शकतो का? कधी जीव गेल्यानंतर या रस्त्याचं काम क्लिअर होणार आहे का? रस्ता केव्हा ठीक होणार आहे?
महानगरपालिकेच्या त्या हद्दीत हे हे जे बांधकाम चालू के- के- केलेलं आहे, त्या ॲक्सिडेंट खूप होत आहे. हद्दीत एखाद्या टायमाला जीव जाऊ शकतो, ऐकलं का? त्या जीव जा गेला म्हणजे कोण कोण त्याच्या विचारा हे करणार? त्याला कोण जबाबदार राहील? हा, त्यांनी तुम्ही तुम्ही हे करायला पाहिजे बाबा, लवकर करा हे, ऐकलं का?
नाशिक शहरात श्रीरामपूर रोड येथे महानगरपालिकेचं काम रस्ता खोदलेला असताना या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यानंतर रस्त्याचं काम क्लिअर करणार का, असा संतप्त प्रश्न नागरिकांकडून उप- उपस्थित केला जातोय. कॅमेरामॅन चेतन चौधरीसह प्रतिनिधी हर्षल डांगळे, श्रीरामपूर रोड, नाशिक.